हाय फ्रेंड्स, तर मी आता जात आहे पुण्याला. तर मला पुण्याला जायचं आहे माझ्या लहान भावाकडे. तर मी आता भुसावळच्या बसमध्ये बसलेली आहे आणि भुसावळवरून आम्ही ट्रॅव्हल्सने तिकडे जाणार आहे. आणि आता वाजलेले आहे संध्याकाळचे साडेसहा. तर मी आता पुढचा व्लॉग ना तुम्हाला तिथे गेल्यावरच तुमच्याबरोबर शेअर करणार आहे.
बघू शकता वहिनीने इथे गुलाबाचे फुल लावलेले आहे, किती सुंदर आलेलं आहे एक फुल आणि एक कडी पण आहे. खूप छान असं फुल आलेलं आहे गुलाबाला. हाय फ्रेंड्स, तर मी दीपाली तुमचे स्वागत करते आपल्या एका नवीन ब्लॉगमध्ये. तर मी आता आलेली आहे पुण्याला भाऊकडे, माझ्या लहान भाऊकडे आलेली आहे. तर मी आता मला जायचं आहे तुळशीबागेमध्ये. तर मी तुळशीबागेमध्ये काय खरेदी केलं आणि मार्केट तिथलं कसं आहे हे तुम्हाला संपूर्ण व्हिडिओ बघायला मिळेल आणि खूप छान असा आपला व्हिडिओ राहणार आहे आजचा. तर तुम्ही स्किप न करता बघत राहा आणि बघू शकता तुम्ही बाहेरचं व्ह्यू किती सुंदर दिसत आहे. आता सकाळचे साडेसात वाजलेले आहे. तर खूप छान असं वातावरण आहे. पाऊस पडला रात्रभर, पण आता पाऊस नाही आहे. छान असं थोडंसं उन्हाचं पण पडलेलं आहे आणि खूप छान वाटतं आहे. तर आम्ही आता जात आहोत बाहेर, तर चला मग आपण जाऊया आणि तुम्ही पण व्हिडिओला बघत राहा.
तर आम्ही ना ताई आणि मी आणि आई आम्ही असे तिघंजणी भाऊकडे पुण्याला आलेले आहे.
आता जातच होतो पण भाऊ गेलाय आईला सोडायला आणि आता हा भाऊ जो उभे आहे ना आकाश, भाऊचा मित्र आहे आणि तो आणि अजून त्याचा मित्र येतोय आम्हाला सोडायला. तर तुम्ही बघू शकता की भाऊच्या दारासमोर खाली कसं छोटंसं गार्डन आहे. तर हे बघू शकता तुम्ही, खूप छान असे झाड आहे आणि खाली ना लाजाळूचं झाड पण आहे. मी तुम्हाला बॅक कॅमेराने दाखवते.
तर तुम्ही बघू शकता किती सुंदर असं लाजाळूचं झाड आहे हे. आणि ना एकदम आता पाऊस पडलाय तर खूप छान असे हे झाडं हिरवेगार झालेले आहे. तर बेलाचं, कढीपत्त्याचे असे सर्व झाडं यांनी लावलेले आहे.
आणि येथे ताई पण उभी आहे आणि आईला आता भाऊ सोडायला गेलाच आहे आणि आम्ही पण आता लवकरच निघणार आहोत.
तर आता आम्ही निघालेलो आहोत बस स्टँडवरती आणि आता आई आणि बहीण आधी गेलेले आहे स्टँडवरती आणि आता भाऊ मला परत घ्यायला आलेला आहे. आणि तुम्ही येथे बघू शकता नाश्त्याचं गरम गरम येथे सर्व मिळतं. पोहे, शिरा, उप उपमा, तर गोड शिरा सर्व इथं मिळतं. तर यांनी हे लावूनच दिलेलं आहे रेकॉर्ड करून की म्हणजे बोलायचंच काम नाही. आणि येथे सर्व ताई, आई आणि भाऊ सर्व बसची वाट बघत होते.
आणि भाऊचा मित्र पण आम्हाला सोडायला आलेला होता, तर तो पण बसची वाट बघत होता. इथं आम्हाला ते बसवायसाठी आलेले होते आणि आता बस पण आलेली होती, तर आम्ही लगेच बसमध्ये बसलो आणि आम्हाला जागा वगैरे पण एकदम व्यवस्थित बस भेटली होती. तर फायनली आम्ही आता बसमधून उतरलेलो होतो आणि आमचा प्रवास हा ना दीड तासाचा होता. अंतर हे खूपच होतं.
आम्ही आता उतरलेलो आहोत आणि आता रस्त्याने चालत आहोत, कारण की आम्हाला आधी माहितीच नाही, आम्ही प एकटे आलेच नाही कधी. आता प फर्स्ट टाईम आहे आमचा पण. आई, मी आणि बहीण आलेले आहे. आम्ही इथं एकटा पहिल्यांदाच आलेलो आहोत. तर आता बघूया, विचारत विचारत जाऊया तुळशीबागेत. आधी आम्हाला गणपती बाप्पांचे दर्शन करायचे आहे, बघूया आता काय होतं. आम्ही आता आलेलो आहोत शनिवार वाड्याजवळ आणि चला तुम्हाला पण दाखवते Shaniwar Wada आपला. तर जाऊया आपण आता शनिवार वाड्यात.
तर आम्हाला आता आधी गणपती बाप्पांचे दर्शनच घ्यायचे होते, पण आम्ही रस्त्याने येत होतो तर आधी आम्हाला Shaniwar Wada लागला. तर त्या अगोदर आम्ही शनिवार वाड्यामध्ये गेलो आणि मग नंतर आम्ही आता पुढे गणपती बाप्पांचं दर्शन घेण्यासाठी जाणार आहोत. तर रस्त्याने जे जे आम्हाला आधी लागणार आहे ते आम्ही आता त्या ठिकाणी आम्ही जाणार आहोत. तर येथे ना गरम गरम असे शेंगदाणे होते, तर मी आधी शेंगदाणे घेतले आणि मग ते खात खात आम्ही मध्ये गेलो. तर आम्ही आता शनिवार वाड्यामध्ये आलेले होते आणि सकाळी सकाळी ना खूप अशी जास्त गर्दी नव्हती. आम्ही नऊ वाजताच येथे पोहोचलो होतो आणि दुपारच्या टायमाला गर्दी असते येथे. तर आता आम्ही येथे आलो आणि Shaniwar Wada ना हे पुण्यातील ऐतिहासिक ठिकाण आहे. पुणे पुण्यातील प्रमुख राजवाडा म्हणून पण शनिवार वाड्याला पाहिले जाते. महाराष्ट्रातील बरेच पर्यटक व ऐतिहासिक प्रेमी हे आवर्जून या शनिवार वाड्याला भेट देतात. अठराव्या शतकात म्हणजे इसवी सन सतराशे बत्तीसमध्ये पहिला बाजीराव यांनी हा राजवाडा बांधला होता. या राजवाड्याला ना बांधण्यासाठी संपूर्ण दगडांचा वापर केला आहे. असे म्हटले जाते की याचे बांधकाम शनिवारी सुरू झाले आणि शनिवारी संपले, म्हणून या रा शनिवार वाड्याला Shaniwar Wada असे नाव पडले आहे.
तर आतमध्ये जाण्यासाठी ना पंचवीस रुपये तिकीट होतं आणि ते कॅशमध्ये घेत नव्हते आणि येथे त्यांनी स्कॅनरचा फोटोसुद्धा लावलेला आहे, पण आमचा थोडासा स्कॅनिंगचा प्रॉब्लेम होता, तर त्यामुळे मग आम्ही आतमध्ये गे जाऊ नाही शकले, पण आम्ही बाहेरूनच सर्व बघितलं आणि खूप असं सुंदर असं येथे पर्यटन स्थळ हे आहे आणि सर्व येथे फोटोशूट पण खूप छान येथे होत असतं आणि सर्वजण येथे फोटोशूट पण करत असतात. तर शनिवार वाड्याचा जो दरवाजा आहे त्याला त्यांनी खिळे लावलेले आहे मोठे, कारण की शत्रूंचे आक्रमण रोखण्यासाठी त्यांनी हे मोठे मोठे खिळे येथे लावलेले आहे. आणि हा वाडा सकाळी आठ ते संध्याकाळच्या साडेसहा पर्यंत येथे खुला असतो प्रेक्षकांना पाहण्यासाठी. त्यानंतर आम्ही बाहेर निघालो, सर्व बाहेरूनच सर्व बघितलं आणि खूप छान असा Shaniwar Wada आहे. आणि त्यानंतर आम्ही निघालो बाहेर आणि मग मला खूप भूक लागलेली होती, मग त्यानं आम्ही सर्वांनी येथे नाश्ता केला, पाववडा आणि पुदिन्याची चटणी वगैरे असा नाश्ता वगैरे केला आणि नंतर आम्ही पुढे निघालो परत. शनिवार वाड्यापासून जवळच हे Lal Mahal आहे, तर आम्ही लाल महालाजवळ आलेलो होतो आणि आता येथे सुंदर सुंदर असे कानातले होते, शंभर रुपयाचे तीन जोड असे ते देत होते. तर मग आम्ही ते पण बघितले आणि खूप छान छान डिझाईन आणि नवनवीन कानातले येथे होते. तर आम्ही एक दोन जोड पण घेतला तेथून कानातल्यांचा आणि नंतर पुढे निघालो. तर हा Lal Mahal ना आधीचा नाही आहे, तो कधीचाच नाहीसा झालेला आहे आणि हा आता नवीन महानगरपालिकेने बांधला आहे आणि त्या लाल महलची येथे प्रतिकृती केलेली आहे. तर येथे जिजाऊंनी शिवाजी महाराजांना रामायण, महाभारत अशा सर्व गोष्टी सांगितल्या आणि युद्धांचे पण धडे दिले आणि खूप सुंदर असा हा Lal Mahal आहे. आतून पण सर्व दूर असं गार्डन बनवलेलं आहे. या लाल महालात प्रवेश करताच आपल्याला दिसतो हा भव्य सभामंडप आणि तुम्ही येथे बघू शकता की आपल्या जिजामातांची किती छान आणि सुंदर अशी मूर्ती येथे आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या लहानपणापासूनचे पराक्रमांचे फोटो सुद्धा येथे लावलेले आहे, तुम्ही बघू शकता.
खूप असा मोठा आणि भव्य हा सभामंडप होता आणि खूप येथे गर्दी पण होती लोकांची. आणि येथे ना शूट करायला त्यांनी मनाई केलेली होती, पण तरीसुद्धा सर्व जण शूट करत होते त्या, तर मी पण थोडंसं शूट घेतलेलं आहे. आणि आता आम्ही लगेच बाहेर आलेलो होतो आणि तुम्ही येथे बघू शकता किती सुंदर अशा मूर्त्या ह्या बनवलेल्या आहेत. तर शिवरायांनी पुण्याच्या पुनर्निर्मितीसाठी येथे सोन्याचा नांगर चालवला होता. तर तुम्ही येथे बघू शकता की किती सुंदर आहे. तर जिजामाता आणि शिवा शिवाजी महाराज हे नांगर चालवताना तुम्हाला दिसत असतील. किती सुंदर अशी मूर्ती यांची आहे येथे. आणि असा हा Lal Mahal आमचा सर्व पाहून झालेला होता आणि त्यानंतर मग आम्ही पुढे जाण्यासाठी निघालो. तर मी सर्व या व्हिडिओमध्ये शूट केलं घेतलं नाही आहे, कारण की व्हिडिओज खूप मोठा होऊन जाईल, म्हणून मग पुढचा व्लॉग तुम्हाला तुळशीबागेचा येणार आहे. तर कसा वाटला तुम्हाला हा व्लॉग हे मला कमेंट करून नक्की सांगा. आणि येथे मस्त ताजे ताजे पेरू होते, तर ते आम्ही घेतलेले होते खाण्यासाठी. आणि तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि हो, कमेंट करायला मात्र व्हिडिओला विसरू नका. आणि व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुमचे खूप मनापासून धन्यवाद. बाय.